नमस्कार. वसई तालुक्यामध्ये ख्रिसमसची धूम काय वेगळीच असते. आज माणिकपूर येथे रसिकरंजन नाट्य मंडळ ह्यांच्याद्वारे गेले कित्येक वर्ष ख्रिसमस कार्निवलची एक वेगळीच मजा असते. त्याबद्दल बोलण्यासाठी रसिक मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. अं, साहेब नमस्कार. अं, साहेब, हे कार्निवलविषयी तुम्ही काय सांगाल?
कार्निवलविषयी सांगायचं म्हणजे पहिल्यांदा तुमचे आभार आभार मानतो की तुम्ही आमचे बाईट्स घेण्यासाठी या ठिकाणी आले. मी रसिकरंजन नाट्य मंडळाचा अध्यक्ष विल्यम मिस्किटा. वीस वर्षापासून आम्ही हे रॅलीचं आयोजन करतो. आजचा आमचा विसावा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने आम्ही रॅली आयोजित केलेली आहे. सांताक्लॉज फक्त चॉकलेट्स घेऊन येत नाही, तर लोकांना एक संदेश घेऊन आलेले, म्हणून आम्ही या ठिकाणी विविध संदेश या ठिकाणी दिलेले आहेत की नो वॉर. पोपने जे सांगितलं की जगामध्ये जो वॉर चाललाय ते वॉर थांबले पाहिजे, त्याचा एक आम्ही संदेश दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण पर्यावरणासाठी आपण संदेश दिलेला आहे. पारंपरिक आपल्या वसईचे पारंपरिक आहे त्याचा आपण हे दिलेलं आहे. आणि सर्व धर्म समभाव, सर्व वसईमध्ये आपण सर्व धर्म गुण्या गोविंदाने, मग क्रिसमस असो, नाताल असो, ईद असो, हे सर्व आपण एकत्र मिळून या ठिकाणी सण साजरा करत असतो. त्याचप्रमाणे या आपण हे नातालचा सण, नातालचा संदेश घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही आजच्या ह्या कार्निवलमध्ये इतर धर्मियांना देखील सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे का कधी?
हा, इतर धर्मीय सुद्धा आमच्या रॅलीमध्ये सहभागी आहेत, कारण आम्ही या ठिकाणी सर्वजण गुन्हा गोविंदांनाच राहतो. मग हिंदू असो, मुस्लिम असो, कॅथलिक असो किंवा इतर धर्मीय पंथाचे असो, सर्व आम्ही एकत्र मिळून हा सण साजरा करत असतो.
आपल्यासोबत माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिक्स साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. गेली वीस वर्षापासून रसिकरंजन नाट्य मंडळ आपला रॅलीचं आयोजन करत आहे आणि इतक्या शिस्तबद्धपणे, म्हणजे दरवर्षी पोलीस असतातच, लेकिन पोलीस असून देखील आपण चांगल्या पद्धतीने या गावातून आणि एवढ्या गाड्या घेऊन, घोडे घेऊन आणि सर्व प्रकारची लोक, लहान मुलं बरीचशी असतात आणि सर्व आपल्या देशातील संपूर्ण संस्कृती दाखवण्याचा रसिकरंजन मंडळ प्रयत्न करत असतं. सर्व ड्रेस म्हणजे आपल्या समाजातील आजूबाजूला राहणारे कोळी लोक, समजा वाडवळ लोक, यांचे सर्वांचे वेशभूषा देखील आपण करतो आणि चांगल्या पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने कॅथलिक समाजाचा जो संदेश आहे, शांती, सलोखा, एकत्र राहा, हा जो संदेश तो आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कोलासो साहेब देखील आहेत. साहेब, तुम्ही काय सांगाल?
अ, गेली वीस वर्ष रसिकरंजन नाट्य मंडळ ही अ, रॅली आयोजित करते आणि ह्याद्वारे वसईतील परंपरा तसेच भारतातील विविध वेशभूषा यांची जतन केले जाते आणि हाच वसईभर अ, म्हणजे माणिकपूर आणि त्या अ, नवघर माणिकपूर परिसरामध्ये ही रॅली फिरणार आहेत. अतिशय शांत पद्धतीने, शांततेपणे ही रॅली पार पडते आणि ह्याद्वारे जो येशू ख्रिस्ताने जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे तो आम्ही अ, लोकांपर्यंत, इतर धर्मियांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो.
अं, आपल्यासोबत माणिकपूर चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर आशिष देखील आहेत. ते काय संदेश देतात आणि काय सांगतात ते आपण ऐकूया.
मी अगोदर सांगितल्याप्रमाणे की येशू ख्रिस्त जो जन्माला आलेला आहे तो फक्त ख्रिस्ती भाविकांसाठी नाही, ते येशू ख्रिस्त हा जन्माला आलेला आहे तो प्रत्येकांसाठी आहे. तो प्रत्येकांसाठी जन्माला आलेला आहे आणि तो संदेश घेऊन आलेला आहे की सर्वांनी आनंदाने हा ख्रिसमस साजरा करायचा आहे. तर येणारा हा ख्रिसमसचा सण आणि नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं समाधानाचं जावो हीच आपणा सर्वांना शुभेच्छा.
तर आपण बघितलं, माणिकपूर पॅरिश मधून आता जे काही ख्रिसमस कार्निवल निघत आहे त्याच्यामध्ये वसईतील सर्व संस्कृती, वसईचे पोशाख आणि वसईचे खाद्यपदार्थ ह्याची जपवणूक करण्यासाठी आपच्या आपल्या पुढच्या पिढीला आपला जुना वसई कसा होता ह्याची एक प्रकारे ओळख राहावी आणि इतर सर्व वसईतील सर्व धर्मातील सर्व पंथातील लोकांना आपण एकमेकाशी प्रेम करण्याचा संदेश ह्या रॅलीतून हे देणार आहेत. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.